अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. बघा, येत्या 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती आलेली आहे. आता दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला सेवा करायची आहे. तर प्रत्येक जे भक्त आहेत दत्तगुरूंचे, स्वामी महाराजांचे जे भक्त आहेत त्यांच्या घरामध्ये सेवा ही ऑलरेडी सुरू झालेली आहे, गुरुचरित्राचं पारायणाची सेवा. आता बघा, 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर पर्यंत साप्ताहिक गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. प्रत्येक केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्तगुरूंचे जे मंदिर आहे त्या ठिकाणी देखील ही सेवा केली जाते. आता ज्यांना पारायण करणे, गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य नाही, तर त्यांनी आपल्या घरामध्ये जर त्यांना शक्य नाही तर त्यांनी आपल्या आसपास ज्या ठिकाणी दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा आपला मठ किंवा केंद्र आहे त्या ठिकाणी जाऊन केलं तरी देखील चालणार आहे. कारण गुरुगृही केलेलं पारायण ह्याचं आपल्याला 100 पटीने आपल्याला पुण्यफळ मिळत असतं आणि आपण जर घरी हे पारायण करतो तर आपल्याला 10 पटीचं पुण्यफळ ह्या ठिकाणी मिळतं. कारण बघा, मठामध्ये, केंद्रामध्ये अगदी हजारो, शेकडो, लाखोंच्या संख्येने भक्त त्या ठिकाणी पारायण करत असतात आणि जेवढ्या संख्येने त्या ठिकाणी पारायण होतं तेवढ्या संख्येचं पुण्यफळ आपल्या पदरामध्ये नक्कीच येत असतं. म्हणून तुम्हाला जर शक्य आहे तर जास्तीत जास्त हा प्रयत्न करा की तुम्ही आसपास तुमच्या मंदिर असेल, मठ असेल, केंद्र असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करावं. परंतु तुम्हाला जर गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण करणे शक्य नाही, बघा मूळ म्हणजे गुरुचरित्र हे ग्रंथ, मूळ जो ग्रंथ आहे तो खूप मोठा आहे, म्हणून प्रत्येकालाच हे ग्रंथ पारायण करणे नक्कीच शक्य नाही. त्याच्यासाठीच त्याचबरोबर प्रत्येक महिलेला गुरुचरित्राचं पारायण करता यावं म्हणून देखील दिंडोरी प्रणित या केंद्रांमधून आपल्याला गुरुचरित्र हे त्यांनी निर्मित केलेलं आहे पारायण. आणि हे जे गुरुचरित्र पारायण आहे त्याचं पारायण ग्रंथ आहे त्याचं पारायण प्रत्येक महिला नक्कीच करू शकते. परंतु काही कारणामुळे, काही अडचणींमुळे, कोणतीही अडचण असू दे, कुठलंही कारण असू दे, सुताक विटाळ, अगदी कुठलंही काहीही कारण असू दे, तुम्हाला जर हे गुरुचरित्राचं पारायण करणे शक्य नाही तर तुम्हाला एक आणि एकच सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. ही सेवा हे ह्या ग्रंथाचं पारायण केल्यामुळे तुम्हाला पूर्ण जे मूळ गुरुचरित्र आहे त्या गुरुचरित्राचं ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ तुम्हाला फक्त ह्या सेवेमुळे मिळणार आहे. आता ही सेवा कोणती आहे, कधी करायची आहे, ह्याचे नियम काय आहेत, हे सर्व मी तुमच्या बरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. बघा, आपल्याला ऑफिसला जात आहोत, वर्किंग आहोत, घरामध्ये लहान मुलं आहेत, वयोवृद्ध असतील किंवा कुठल्याही अडचण असेल, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे म्हणून लग्न सराई देखील सुरू आहे, याच्यामध्ये देखील आपल्याला घराच्या बाहेर पडावं लागतं. काही ठिकाणी आपल्या घराच्या लांब म्हणजे गावाकडे वगैरे लग्न असतात, त्याच्यामुळे आपल्याला बाहेर गावी जावं लागतं. तर अशा वेळेस आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. कोणी आजारी आहे, कोणी ज्या प्रेग्नेंट आहे त्यांना 9वा महिना सुरू आहे, परंतु त्यांची इच्छा आहे गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, परंतु ह्या वेळेत त्यांना हे पारायण करणे शक्य नाही. मग अशा वेळेस तुम्हाला एक सेवा करायची आहे, तर ती म्हणजे दत्त जयंती निमित्त आपल्याला ही सेवा करायची आहे.
संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता हे संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, हा 1 ते 7 अध्याय ह्याच्यामध्ये आहेत. जे मूळ ग्रंथ आहे गुरुचरित्राचं त्याचे पूर्ण ते 1 ते 53 जे अध्याय आहेत त्याचं पूर्ण 1 ते 50 अध्याय आहेत त्याचं पूर्ण फळ, त्याचं पूर्ण सार ह्या 1 ते 7 अध्यायामध्ये श्री गुरुचरित्र श्री संक्षिप्त गुरुचरित्र या पारायणमध्ये दिलेलं आहे. म्हणून आपण हे पारायण केल्यामुळे आपल्याला मूळ गुरुचरित्राचं पारायण केल्याचं आपल्याला नक्कीच पुण्यफळ मिळत असते. आता हे पारायण करत असताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. जे मूळ गुरुचरित्र ग्रंथ आहे त्याचं पारायण करताना आपल्याला भरपूर नियम पाळावे लागतात, परंतु ह्या वेळेस आपल्याला काही नियमच पाळायचे आहेत. तर नियम काय, आपल्याला परान्न अन्न घ्यायचं नाही. म्हणजे परान्न अन्न म्हणजे काय, बाहेरचं अन्न आपल्याला खायचं नसतं. हॉटेलचं शेजारी काही दिलेलं असेल त्यांचं अन्न खायचं नाही. जे आपल्या घरामध्ये सात्विक अन्न शिजवलेलं आहे तेच आपल्याला खायचं आहे. त्याच्यामध्ये आपण कांदा लसूण विरहित जेवण जेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तुमचं जेवढ्या दिवसाचं तुम्ही पारायण करणार आहात तेवढ्या दिवस तुम्हाला ब्रह्मचर्य पाळायचा आहे, कांदा लसूण तुम्ही घ्यायचा नाही. त्याचबरोबर आपल्याला घरामध्ये जर मांसाहार कोणी म्हणजे तुमच्या घरामध्ये मांसाहार केल्याशिवाय चालत नाही तर काही हरकत नाही. तुम्ही म्हणजे जी कोणी व्यक्ती हे गुरुचरित्राचं पारायण करणार आहे त्या व्यक्तीने अजिबात मांसाहार पारायणाच्या दरम्यान अजिबात घ्यायचं नाही. पुरुष मंडळी आहेत त्यांना हे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करायचं आहे, त्यांनी पूर्ण प्रत्येक दिवसामध्ये जे तुमचं पारायण दिवस आहेत त्यामध्ये तुम्ही काहीच म्हणजे कांदा लसूण घ्यायचा नाही, त्याच्यामध्ये मद्यपान करायचं नाही, मांसाहार अगदी वर्ज्य करायचा आहे आणि ब्रह्मचारी आपल्याला पाळायचा आहे. फक्त एवढंच आपल्याला नियम ह्या पारायणामध्ये करायचे असतात. त्याचबरोबर हे पारायण करत असताना, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला कुठलीही वेगळी विशेष अशी पूजा मांडणी देखील करायची नाही. आता बघा, तुमच्या घरामध्ये जागा असेल नसेल, मग तुमच्या मनामध्ये येतं की मला पारायण करायचं आहे, मग याच्यासाठी आपल्याला विशेष अशी मांडणी करायची आहे का? मांडणी केली तर मग ती पूर्ण पारायण होईपर्यंत आपल्याला ती मांडणी तशीच ठेवायची असते. तर आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करत असताना कोणतीही विशेष अशी पूजा मांडणी करायची नाही. फक्त जो ग्रंथ आहे तो ग्रंथ आपल्याला घेऊन यायचा आहे. ग्रंथ ज्या ठिकाणी पूजेचे साहित्य मिळते किंवा वह्या पुस्तकं ज्या ठिकाणी मिळतात, धार्मिक वस्तू धार्मिक साहित्य ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. तो ग्रंथ फक्त तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. त्या ग्रंथाला आपल्याला गंगाजलने शिंपडून घ्यायचा आहे, गंगाजल त्याच्यावर फुलांनी, आणि नंतर एका पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये गुंडाळून ठेवायचा आहे, आपल्या देवघरामध्येच ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही हे पारायण करायला घेणार आहात तेव्हा तुम्ही हे ग्रंथ घ्यायचा आहे, त्यातले अध्याय तुम्ही वाचायचा आहेत आणि अध्याय झाल्याच्या नंतर दत्त महाराजांची आरती करायची आहे, गणपती बाप्पाची आरती करायची आहे, स्वामींची आरती करायची आहे. नंतर हे जे आपण आपलं जे ग्रंथ आहे त्या ग्रंथाला आपल्याला दूध साखर किंवा एखादं फळ किंवा एखादा गोडाचा नैवेद्य जे काही असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर हे ग्रंथ परत पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये गुंडाळायचा आहे, बंद करून आपल्याला देवघरामध्ये ठेवायचा आहे. अशी आपल्याला ही सेवा पारायणाची करायची आहे. आता हे पारायण तुम्ही संकल्पयुक्त देखील करू शकता किंवा विदाऊट संकल्प केला तरी देखील चालणार आहे.
परंतु तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर असंख्य अशा समस्या आहेत, अडचणी आहेत, काही ना काहीतरी आहेच. ते पूर्ण इच्छा करायची आहे, कुठली तुमची राहिलेली इच्छा असेल तर तुम्हाला आपल्या गुरुदेव दत्तांकडून तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी संकल्पयुक्त पारायण करायचं आहे. संकल्पयुक्त पारायण करताना पहिल्यांदा तुम्हाला संकल्प सोडायचा आहे, नंतर आपला हा पारायण सुरू करायचा आहे. आता पारायण तुम्ही एक दिवसाचं केलं तरी चालेल, 7 दिवसाचं करेल तरी चालेल, 3 दिवसाचं आहे, 5 दिवसाचं आहे, तुम्हाला जेवढं शक्य होणार आहे तेवढं तुम्ही केलात तरी देखील चालेल. किंवा मग प्रत्येकी 7 दिवसामध्ये आता 28 नोव्हेंबर पासून ते 4 डिसेंबर पर्यंत तुम्ही प्रत्येक दिवसाला ह्या ग्रंथाचा एक एक अध्याय केलात, एक एक अध्याय पूर्ण वाचलात तरी देखील चालेल. म्हणजे या सप्ताहामध्ये तुमचं एक पारायण तरी नक्कीच पूर्ण होईल. अशा प्रकारे हे पारायण आपल्याला करायचं आहे. अगदी साधा सोपा पारायण आहे. वाचता येणे सगळ्यांनाच वाचता येणं, वाचता तर सर्वांना येतं, परंतु ह्याची जी भाषा आहे ती देखील अगदी सोयीस्कर सोपी आहे, म्हणून वाचणे देखील काही कठीण नाही. नियम देखील आपल्याला फारसे वेगळे काही पाळायचे नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला गुरुचरित्राचं हे संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करत असताना अगदी एकच तास आपल्याला लागतो. एका ज्यांचं वाचण्याची स्पीड जास्त असेल त्याच्या स्पीडनुसार हे पारायण तुम्ही करू शकता, म्हणजे तेवढा तुम्हाला तुमचा वेळ त्या ठिकाणी जाईल. त्याचबरोबर सर्वात प्रथम स्वामी स्तवन आपल्याला वाचायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची घ्यायची आहे किंवा श्री गुरुदेव दत्त ह्या मंत्राची आपल्याला एक माळ कंपल्सरी नक्कीच सर्वांनी आवर्जून करायची आहे. त्याच्यानंतर आपण हे पारायण वाचायला घ्यायचं आहे, प्रत्येक अध्याय वाचायला घ्यायचे आहे. आता हे 1 ते 7 अध्याय आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला वाचायचे आहेत. तुम्ही हे पारायण पूर्ण एका बैठकीमध्ये 1 ते 7 अध्याय केलं तरी खूप छान आहे. जर काही कारणामुळे तुम्हाला एका बैठकीमध्ये 1 ते 7